नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 6 जुलै 2025 तर या दिवशी आलेले आहे देवशयनी आषाढी एकादशी. अतिशय महत्त्वाचा असा हा दिवस आहे, कारण याच दिवसापासून चातुर्मासाला देखील सुरुवात होत आहे. आणि देवशयनी आषाढी एकादशीचा उपवास केल्याने आपल्याला संपूर्ण वर्षभरामध्ये येणाऱ्या जितक्याही एकादशी आहे तर त्या संपूर्ण एकादशीचं फळ आपल्याला या एका आषाढी एकादशीचा उपवास केल्याने प्राप्त होते. तर असा हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आणि या दिवशी आपल्याला एका ग्रंथाचं, प्रभावी ग्रंथाचं पारायण करायचं आहे. तर यामुळे आपल्याला प्रखर पितृदोषाचा त्रास असेल तर तो कमी होण्यास मदत होते. तर त्या कोणत्या ग्रंथाचे पारायण आपल्याला करायचे आहे आणि ते कशा प्रकारे करायचे आहे तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, आपण जेव्हा जन्माला येतो तेव्हा काही ना काही घेऊन येतो. नेहमी विचार करतो की आपण इतके कष्ट करतो, इतकी मेहनत करतो, तरीही आपण इतकं काय केलं आहे की आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये इतका त्रास आहे की कधीच कोणाचं वाईट केलं नाही तरीही आपल्या आयुष्यामध्ये इतका त्रास काय आहे. तर बघा, आपण जेव्हा जन्माला येतो तेव्हा काही ना काही घेऊन येतो. मनुष्य जन्म हा ऋण फेडण्यासाठी झालेला आहे आणि माझं कोणी पैसे घेतले पण तो देत नाही. तसेच एखादा असा व्यक्ती आहे की त्याचा आणि आपला काहीही संबंध नाही तरीही तो आपल्याला नेहमी मदत करत असतो. तर का? तर त्याचा आणि आपला मागच्या जन्मीचं काहीतरी ऋणानुबंध असतात जे अध्यात्मामध्ये आहे, तर त्यांना या गोष्टींचा अनुभव नक्कीच येतो. तर बघा, आता आपणही जन्माला आलो तर काही ना काही ऋण फेडण्यासाठी आपला जन्म हा झाला आहे. तर बघा, देव ऋण असतो, ऋषी ऋण असतो, मनुष्य ऋण, भूत ऋण. तर हे जे काही ऋण आहेत तर हे काही ऋण घेऊनच आपण जन्माला आलेलो आहोत. तर ते फेडण्यासाठी आपला जन्म हा झालेला आहे. तर असे हे सर्व ऋण आहेत, त्याबरोबरच पितृ ऋण देखील आहे आणि आपण काही कोणाचं घेतलं तर त्याचं ऋण फेडावं लागतं. एखाद्याला बाहेरची बाधा आहे तर त्याला भूतऋण म्हणतात. पितृ ऋण असतो तर प्रखर पितृदोष निवारण्यासाठी, 7 पिढ्यांचा पितृदोष निवारण्यासाठी आणि भूतऋण, देवऋण तर या सर्वातून मुक्ती होण्यासाठी, मुक्ती मिळण्यासाठी या एकादशीला आपल्याला संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचे पारायण आपल्याला करायचे आहे. प्रत्येक श्लोक यातील खूप महत्त्वाचा आहे. आपलं आयुष्य कसं जगायचं तर यामध्ये आहे. तर भागवत ग्रंथ हा खूप मोठा ग्रंथ आहे आणि तो आपल्याला प्रत्येकाला पठण करणं शक्य नाही. तर त्यासाठी आपल्याला दिंडोरी प्रणित हा संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ आपल्याला वाचायचा आहे. तर प्रत्येक एकादशीला तुम्हाला जमेल तर प्रत्येक एकादशीला देखील तुम्ही या ग्रंथाचे पारायण करू शकता. नक्कीच तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. तुमच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या ज्या काही अडचणी, संकट असतील तर ते दूर होण्यास मदत होईल. आणि ज्यांना शक्य असेल तर त्यांनी अवश्य प्रत्येक एकादशीला या ग्रंथाचे पारायण करा किंवा ज्यांना शक्य नाही तर त्यांनी या आषाढी एकादशीला आवर्जून या ग्रंथाचे पारायण करा. तुमच्या आयुष्यामध्ये जर खूप कष्ट असतील, शारीरिक मानसिक कष्ट असतील आणि त्यातून मार्ग मिळत नसेल तर तुम्ही आवर्जून या ग्रंथाचे पारायण करा. तर बघा, या ग्रंथामध्ये एकूण 14 अध्याय आहे आणि खूप सोपे अध्याय आहेत. तर प्रथम स्वामी स्तवन आपल्याला पठण करायचं आहे, त्यानंतर गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला या अध्यायाला सुरुवात करायची आहे, पठण करायला सुरुवात करायची आहे. यासोबतच तुम्ही सामूहिक पारायण देखील केंद्रामध्ये करू शकता. आपल्याला ज्या काही सांसारिक अडचणी असतात तर त्या दूर होतात. या पारायणाचे काही नियम देखील नाही, म्हणजे खूप काही नियम नाही, तर फक्त आपण एकादशीच्या दिवशी मांसाहार, मद्यपान करत नाही, ब्रह्मचर्याचे पालन करतो, तर हेच आपल्याला या दिवशी या पारायणाला देखील नियम पाळायचे आहेत. तर बघा, पहिला अध्याय हा 53 ओवींचा आहे, दुसरा अध्याय 73 ओवींचा आहे. आणि या ग्रंथाचे पारायण हे आपल्याला एका बैठकीतच करायचं आहे. आणि तुम्हाला जर शक्य नसेल, छोटं बाळ असेल किंवा इतर काही कारण असेल तर तुम्ही या दिवशी 2 वेळा देखील तुम्ही या ग्रंथाचे पारायण करू शकता, म्हणजे अर्ध सकाळी आणि अर्ध संध्याकाळी. पण शक्यतो एका बैठकीतच करण्याचा प्रयत्न करा, कारण एका बैठकीमध्ये केलं तर तुम्हाला त्याचा अधिक फळ मिळेल. तर या ग्रंथाचे पारायण करायला आपल्याला 2.5 ते 3 तास लागतात. अतिशय सुंदर असा हा ग्रंथ आहे आणि जो काही तुम्हाला त्रास चालू आहे तर तो नक्कीच या ग्रंथाच्या पारायणाने कमी होईल. अगदी मनाने श्रद्धेने तुम्ही या ग्रंथाचे पारायण करा, नक्कीच तुम्हाला त्याचं फळ मिळेल. तुम्हाला मासिक धर्म विटाळ असेल तर तुम्ही करू नका, श्रवण करू शकता पण पठण करू नका. मासिक धर्म असेल तर तुम्ही घरातील कोणालाही पठण करायला सांगू शकता, पण नसेल कोणी तर तुम्ही श्रवण करू शकता. त्यासोबतच गर्भवती असाल तर तुम्ही आवर्जून करा. उपवास नाही केला तरीही चालेल, पण तुम्ही पठण करू शकता. अतिशय छान अनुभव तुम्हाला येईल. पितृदोष असेल तर खूप अडचणी येतात आणि कितीही परिश्रम करा तरीही त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. आणि त्यासाठीच आपल्याला या एकादशीला या संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचे पारायण आपल्याला करायचे आहे. प्रत्येक एकादशीला आपल्याला या ग्रंथाचे पारायण करणे शक्य होत नाही, पण या आषाढी एकादशीला तुम्ही आवर्जून या ग्रंथाचे पारायण करा. तुमच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या ज्या काही अडचणी, संकट असतील तर त्या नक्कीच दूर होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.